हक्क उमलण्याचा. वडील म्हणून संगोपन करतात, भाऊ म्हणून माया करतात, पती म्हणून प्रेम करतात आणि मुलगा म्हणून लाड करून घेतात. अशा प्रकारे वेगवेगळ्या नात्यात पुरुष स्त्रियांसोबत असतात. जसं पुरुषांच्या यशात स्त्रियांचा वाटा असतो तसाच स्त्रियांच्या यशात पण पुरुष सहकारी महत्त्वपूर्ण भूमिका निभावतात. पण काही स्त्रियांना त्यांच्या वैयक्तिक आयुष्यात पुरुषांचे वाईट अनुभव येतात आणि मग जगणं नकोसं वाटतं. त्यावेळी या त्रासदायक ठरणाऱ्या परिस्थितीत स्त्रिया हताश होतात, निराश होतात, संताप करतात. नात्यातील अपयशामुळे जगणं नकोसं झालेल्या स्त्रियांची आर्त हाक आपल्याला ऐकू यावी यासाठीच हा लेख आहे. मुक्तपणे जगायचंय, आकाशात भराऱ्या घ्यायच्या आहेत, पण तो पायातली दोरीच सोडायला तयार नाही. तो कधी बाप म्हणून तर कधी नवरा म्हणून अपमान करतो. अपत्य असताना सतत जबाबदारी म्हणून सोबत असतो. संध्याकाळचे सातचे बंधन, कपड्यांचे बंधन, सकाळी उठण्याचे बंधन, काय स्वयंपाक करू याचे बंधन, पगार त्याच्याच हातात पहिले ठेवून खर्च करायचे बंधन, माहेरी जाण्याचे बंधन. नको आहेत ही बंधने. आता स्वातंत्र्य हवे आहे, मोकळा श्वास घेण्याचे. कोणी स्वातंत्र्य देता का स्वातंत्र्य? बेटी बचाव आणि बेटी पढाव कशासाठी? तुझी सत्ता अबाधित राहावी म्हणून की तुझ्या गरजा पूर्ण व्हाव्यात म्हणून? ऑफिसमध्ये असणारा सतत स्त्री कर्मचाऱ्यांविषयीचा तिटकारा, तिच्या कोणत्याही मताला किंमत न देता सतत पाठीमागे कुचके विनोद करण्याची मानसिकता. नको आहेत त्यांच्यासोबत नोकऱ्या. नोकरी म्हणजे रोजची परीक्षा वाटायला लागते. घरी त्याला पगार हवा म्हणून तो घरी बसू देत नाही, तर कामाच्या ठिकाणी तो सतत तुझी लायकी नाही तरी पगार घेतेस अशा नजरेने हिणवत असतो. माझी लायकी ठरवण्याचा एक कलीग, पती आणि मुलगा म्हणून तुला अधिकार दिला कोणी? त्याचीही लायकी नसताना वरच्या पदांवर बसून राष्ट्रीय नुकसान करीतच असतो तो. त्याचे फक्त संख्याबळ जास्त म्हणून त्याचा कसलाही विरोध नाही, हेटाळणी नाही. हा माझ्यावरचा अन्याय नाही का? घर त्याच्या आवडीचे, त्याच्या नावाचे, रोजचा स्वयंपाकाचा मेनू त्याच्या आवडीचा, मुलांची हौसही त्याच्यामुळे ठरणार, तर कुटुंबाचे गावाला जाणेही तोच ठरवणार. एक बाप म्हणूनही तो शिक्षण, लग्नाचे निर्णय घेणार. मुलगा म्हणून पण तोच माझी पेन्शन खाणार. सगळीकडे तोच आहे भरलेला. मी कुठे आहे? माझी आवड कुठे आहे? माझी सवड कुठे आहे?
धुणे, भांडे आणि स्वयंपाक या व्यतिरिक्त करतेस काय तू दिवसभर? सोपं वाक्य, पण सर्वच गृहिणी वर्गाच्या जिव्हारी लागणारे. कधी समजणार या संस्कृतीला घराचं घरपण केवळ बाईमुळेच. चित्रपटगृहात त्याच्या शिट्यांचा त्रास, प्रवासात त्याच्या नकोशा स्पर्शाचा आणि नजरांचा त्रास, रस्त्याने चालताना त्याच्या निरीक्षणाचा त्रास, घरात त्याच्याकडून होणाऱ्या अवहेलनेचा त्रास, कार्यालयात त्याच्या चेष्टेचा त्रास, चार चौघात त्याच्याकडून होणाऱ्या अपमानाचा त्रास, भाऊ म्हणून त्याच्याकडून होणाऱ्या नकोशा भांडणाचा त्रास. नकोसा आहे तो काही जणींसाठी बाप, पती आणि मुलगा म्हणून दारू पिऊन पडलेला नकोसा बाप, अहंकार आणि रागाने भरलेला नकोसा पती, तर सतत टोचून बोलणारा मुलगा नको आहे मला. सतत अश्रूंचा बांध घेऊनच येतो तो. त्याची आठवणही नकोशी वाटते. घराच्या चार भिंतीतच नाही पण बेडरूममध्येही त्याचेच वर्चस्व. तो कुटुंबात कधीच चुकत नसतो. तो संतापला की दुसऱ्याने काहीच बोलायचे नसते. काही जणींच्या आयुष्याची सतत फरफट करत असतो. स्वतःसोबत त्याच्या मरणाची वाट पाहत असते ती. तो बाप, पती किंवा मुलगा असूनही त्याच्या निसर्गाने देणगी दिलेल्या मोठ्या आवाजाने पण तिचे खच्चीकरण होत असते. तरीही तो तिच्यावर हात उचलत असतो, तिला लाथाडत असतो, तिच्यावर ॲसिड फेकत असतो, तिला मानसिक त्रास देत असतो. रात्री बारा वाजता उठून मला स्वयंपाक कर म्हणून छळत असतो. तिच्या आजारपणासाठी तो कधीही तयार नसतो. स्वतः आजारी पडला की आठ दिवस घरात झोपून असतो, पण ती वेदनांनी तळमळत असली तरी तिला उभे राहावे लागते त्याच्या चैनीसाठी. माझ्या काही भगिनी स्वतंत्र आहेत, वरवर तरी दिसत आहेत. मला तुमचा हात द्या, तुमची साथ द्या. मलाही पप्पांची गुडिया बनायचंय, राजाची राणी व्हायचंय, शिवबाची जिजाऊ व्हायचंय, प्रत्येक कळीला उमलून एक सक्षम फूल व्हायचंय. सदरील सुरेख लेख अर्चना पाटील यांचा होता. त्या अमळनेर, जिल्हा जळगाव येथील रहिवासी आहेत. हा लेख आवडला असेल तर चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.